जगद्गुरु तुकोबारायांच्या प्रयत्नांच्या सिरीजमधला आजचा अभंग हा अतिशय साधा, सोपा आणि सरळ आहे आणि प्रयत्नाचं महत्त्व समजून सांगणार आहे. तर आजचा पॉडकास्ट क्रमांक एकशे बारामध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काय आहे आजचा अभंग? हा आजचा अभंग असा आहे, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढ तोच वरी, दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे, तुका म्हणे कैचा बैसन्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. महाराज सांगतात की ओले मूळ भेदी खडकाचे अंग. मूळ कसं असतं? ओलं असतं. असं तुम्ही जर बोट जर लावलं ना, कुठल्याही झाडाच्या कोवळ्या मुळाला बोट लावते, तुटून जाते. अतिशय नाजूक मऊ असतं. पण एवढं नाजूक मऊ मूळ काय करतं? खडकाचं अंग भेदतं. त्याच्या रस्त्यात येणाऱ्या खडकाला बाजू देऊन किंवा तोडून त्याच्यामधून पुढे शिरतं. कशामुळं? पुन्हा महाराज सांगतात की अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. कारण त्याचा त्यांना अभ्यास केलेला आहे. कसं जायचं, त्याच्या जीवनाचं एकमेव धोरण, एकमेव उद्दिष्ट आहे, कसं तरी करून याच्यातून पार पडायचं आणि चोवीस तास तो तेच करतो. त्यामुळे एवढं नाजूक असणारं मूळ असा कठीण कडक भेदून आत पार जातं. महाराज पुरा पुढे सांगतात की नव्हे ऐसे काही नाही अवघड. अरे बाबा, असं काही अवघड नाही जगात, असं अवघड काहीही नाही, काहीच नाही. नाही काही वाढ तोच वरी. फक्त तुम्ही जर ठरवलं, तुमच्यामध्ये जर इच्छाशक्ती असेल तर तुमच्यासाठी अशक्य असं काहीही नाही. महाराज यापुढे आणखी एक उदाहरण देतात. ते सांगतात की दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. दोरे चिरा कापे, दोरा एवढा छोटा दोरा असतो, पण हा दोरा काय करतो तर दगड कापतो, कांचन कापतो. कठीणातला कठीण दगड सुद्धा हा दोरा कापतो. दोरा ओढला तर तुटून जाईल, पण कशामुळं एवढासा नाजूक असणारा दोरा का कापू शकतो हा दगड? काय आहे त्याची शक्ती? कशाच्या आधारे हा नाजूक दोरा दगड कापतोय? अभ्यासे सेवनी विष पडे. पुन्हा याचं कारण आहे अभ्यास. आणि जर महाराज पुन्हा मागच्या अभंगाप्रमाणे सांगतात की अभ्यासे सेवनी विष पडे, तुम्ही जर अभ्यास केला तर विष जरी पिलं तरी तुम्ही ते पचवू शकता. पूर्वीच्या काळामध्ये विषपुरुष, विषकन्या नावाच्या संकल्पना होत्या. म्हणजे त्यांना लहानपणापासूनच थोडं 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 विष खाऊ घाललं जायचं, त्यामुळे त्यांचं संपूर्ण शरीर विषारी व्हायचं.
महाराज त्याचा संदर्भ देतात की अभ्यासे सेवनी विष पडे, त्यांनी विष पिण्याचा, विष खाण्याचा सराव केलेला आहे, त्यामुळे त्यांनी जर विष खाल्लं तरी त्यांचं काही नुकसान होत नाही, उलट त्या विषाचा दुसऱ्यांवर परिणाम होतो, मात्र त्यांच्यावर परिणाम होत नाही. हा परिणाम, ही ताकद जी विषावर विजय मिळवते, ही ताकद कुठून मिळाली त्यांना? तर ही ताकद मिळवण्याचं माध्यम ते काय आहे, तो म्हणजे त्यांनी केलेला अभ्यास. म्हणून शेवटच्या चरणामध्ये तर महाराज अतिशय सुंदर उदाहरण देतात. त्यामध्ये महाराज सांगतात की तुका म्हणे कैसा बैसण्यासी ठाव. बघा, जिथं बसायला जागा नाही, कुठे कुठे बसायला जागा नाही, जठरी बाळा वाव एकाएकी. जठरामध्ये, पोटामध्ये, कुठल्याही स्त्रीच्या पोटाकडे आपण सहज पाहिलं तर एवढं मोठं बाळ आतमध्ये बसेल का अशी शंका आपल्या मनात निर्माण होते. पण ते बाळ काय करतं, जेव्हा त्याचा त्या ठिकाणी प्रवेश होतो, जेव्हा त्या ठिकाणी ते तयार होते, एक भ्रूण तयार होतो, हळूहळू हळू तो काय करतो, त्याची जागा वाढवत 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 राहतो. आणि हळूहळू हळू ही जागा वाढवल्यामुळं काय झालं, त्याचं संपूर्ण शरीर त्या जठरामध्ये, आईच्या पोटामध्ये तयार होतं. आता बघा, हे भ्रूण आहे, हा भ्रूणापासून दोन अडीच तीन चार किलोचं बाळ तयार होण्यापर्यंतचा हा जो सर्व प्रवास आहे, हा प्रवास कोण करतं बरं? दुसरं करतं का कोण? नाही ना, ते भ्रूण स्वतः करतं, स्वतः जागा निर्माण करतं. कशाच्या आधारे? तर तो काय करतो, त्याचा अभ्यास करतो, म्हणजे त्याचा जन्मच त्यासाठी झालेला आहे आणि तेच त्याचं जीवित कार्य आहे. त्यामुळे महाराज म्हणतात की जर अभ्यास करायचा जर ठरवलं तर तुमच्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही, जगात जीवनात काहीही अशक्य नाही. या ठिकाणी तीन चार उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत. यामध्ये बाळाचं उदाहरण आहे. मूळ एवढं नाजूक असतं, बाळ पण किती नाजूक असतं. त्या त्याच्याबरोबरच दोऱ्याचं आणि ला आणि दगडाचं उदाहरण दिलेलं आहे. ह्या सर्व उदाहरणातून महाराज काय सांगतात आपल्याला, तर या सर्व उदाहरणातून महाराज हेच सांगतात की बाबा रे, अभ्यास कर, कोशिश कर, तुला काही अशक्य नाही. अशाच पद्धतीचा संदेश देणार युलिसिसमधील अल्फ्रेड लॉर्ड टेनिसन यांचा एक कोट आहे. ते कोट आणि जगद्गुरु तुकोबारायांचा हा जो अभंग आहे, हा अभंगाचा संदेश अतिशय चपखल जुळणार आहे. ते कोट पाहूया आणि त्याची आपण चर्चा करूया. काय म्हणतात टेनिसन? युलिसिस हे जी साहित्यकृती आहे ही एका राजाच्या जीवनावर किंवा त्याचा नायक हा एक राजा आहे, ओडिसिस. हा ओडिसिस काय झालेला आहे, म्हातारा झालेला आहे, काळानं वयानं त्याची ताकद क्षीण झालेली आहे, परंतु तो हार पत्कारत नाही. तर काय म्हणतो ओडिसिस, आता म्हातारा झालाय, त्याच्यामध्ये शक्ती नाही. लोक म्हणतात की आता तुम्ही माघार घ्या, आता तुम्ही थांबा.
युलिसिस काय म्हणतो? Made weak by time and fate, but strong in will to strive, to seek, to find and not to yield. तर युलिसिस म्हणतो की made weak by time and fate, काळानं आणि नशिबानं मी दुर्बल झालेलो आहे किंवा तो दुर्बल झालेला आहे. बट स्ट्रॉंग इन will, त्याची इच्छाशक्ती कशी आहे? ताकदवान आहे, शक्तिशाली आहे, त्याची त्या इच्छाशक्ती प्रचंड आहे. आणि त्यामुळे आता काय केलं पाहिजे? टू स्ट्राईव्ह, प्राप्त करण्याचा प्रयत्न कर. टू सीक, ते मिळव. टू फाइंड, ते शोध, तुला जे हवं आहे ते शोध, मिळव, त्या प्राप्तीचा तू प्रयत्न कर. Not to yield. आणि हेच तुझं काय आहे? जीवन आहे. युलिसिस सुद्धा मध्ये हा जो राजा आहे युलिसिस सुद्धा माघार घेत नाही, थांबायचं नाही. आयुष्यामध्ये त्याने अनेक संकट झेललेले आहेत. तो म्हणतो की अजूनही संकट झेलू आणि संकट झेलता झेलता मृत्यू आला तरी हरकत नाही, परंतु माघार नाही, मृत्यूच्या भयानं माघार नाही. आता काय करायचं आहे? पुढंच जायचं आहे. इथं सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे तू प्रयत्न कर, भलेही हा एवढासा दोरा आहे, नाजूक आहे, परंतु दगड कापू शकतो. एवढंसं छोटंसं भ्रूण आहे, एक एक मिलीमीटर आकाराचं हे भ्रूण दोन अडीच किलोचं भ्रूण आईच्या पोटामध्ये जागा करतं. तशाच पद्धतीनं जर तुम्ही प्रयत्न केला तर कुठलीही गोष्ट तुम्हाला अशक्य नाही. प्रयत्न करावं आणि यशस्वी व्हावं असा संदेश देणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या या आजच्या अभंगामध्ये आपण या ठिकाणी थांबूया आणि भेटूया पुन्हा एकदा प्रयत्नवादी नवीन अभंगासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.